नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे माघ पौर्णिमा. तर जी पौर्णिमा सूर्याने बघितलेली असते तर त्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या अनेक सेवा आणि अनेक उपाय हे करायचे असतात. तर सर्वांनी आवर्जून उद्या पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला होतील तितक्या सेवा या आवर्जून करा, कारण पौर्णिमा हा दिवस अत्यंत शुभ दिवस असतो आणि आपण ज्याही काही सेवा या दिवशी करतो तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. तर त्यासाठी आपण सर्वांनी उद्याच्या दिवशी नक्कीच लक्ष्मी प्राप्तीच्या सर्व सेवा या कराव्या. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी आपल्याला चंद्रप्रकाशात एक वस्तू ठेवायची आहे. तर आपल्या मनातील जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा या उपायाने नक्कीच पूर्ण होईल. तर कोणतीही वस्तू आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये उद्या संध्याकाळी ठेवायची आहे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या आपल्याला संध्याकाळी ही सेवा करायची आहे. तर तुम्ही कितीही कठीणातील कठीण तुमची इच्छा असतील तर त्या नक्कीच या सेवेने पूर्ण होतील. तर पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी असतो, माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही या सेवा आणि उपाय हे पौर्णिमेच्या दिवशी करायचे असतात. तर घरामध्ये पैसा, धन यामध्ये वृद्धी होण्यासाठी, घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आणि तुमच्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला चंद्राच्या प्रकाशात करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला लाल केलेल्या अक्षता घ्यायच्या आहे आणि त्या लाल कागदावरती आपल्याला लाल रंगाच्या पेनाने तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा त्या कागदावर लिहायची आहे आणि त्यानंतर त्या कागदावर आपल्याला थोड्याशा लाल अक्षता करून त्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर एक वेलदोडा ठेवायचा आहे आणि त्यामध्ये एक लाल फूल ठेवायचं आहे. त्यानंतर या कागदाची चौकोनी घडी करायची आहे आणि त्यानंतर एका छोट्या तांब्यामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये थोडेसे दूध टाका, हळद कुंकू टाका, अक्षता टाका आणि केशर टाका आणि थोडंसं अत्तरही टाका आणि हे पाणी चंद्राला आपल्याला उद्या संध्याकाळी अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि अर्पण करत असताना तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर जी पुडी आहे तर ती चंद्राच्या उजेडात आपल्याला ठेवायची आहे. तर रात्रभर चंद्राच्या प्रकाशामध्ये राहील अशा ठिकाणी आपल्याला ही पुडी ठेवायची आहे. ज्या ठिकाणी चंद्रप्रकाश येईल त्या ठिकाणी आपल्याला ही पुडी ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर सूर्योदयापूर्वी उठून ती घरामध्ये आपल्याला घेऊन यायची आहे आणि आपल्या देवघराच्या मागे आपल्याला ती पुडी ठेवायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत आपल्याला हा कागद संध्याकाळी काढून आपल्याला चंद्राच्या उजेडात ठेवायचा आहे आणि आपली जी काही इच्छा, जी काही मनोकामना आहे तर ती बोलायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परत सूर्योदयापूर्वी आपल्याला हा ही पुडी घेऊन यायची आहे आणि आपण घरामध्ये देवघराच्या मागे आपल्याला परत ती आणून ठेवायची आहे. तर असं आपल्याला 11 दिवस हा उपाय करायचा आहे. ही रोज ही पुडी आपल्याला चंद्रप्रकाशात नेऊन ठेवायची आहे आणि सकाळी सूर्योदयापूर्वी उठून आपल्याला सूर्योदयापूर्वी ही पुडी आणून आपल्या देवघराच्या पाठीमागे ठेवायची आहे. आणि 11 दिवस झाल्यानंतर 11 दिवसानंतर त्यातलं साहित्य, त्या पुडीतले जे साहित्य आहे तर ते आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये किंवा माता लक्ष्मीचं मंदिर नसेल तर जे मंदिर असेल तिथं आपल्याला ही त्यातलं साहित्य हे ठेवून यायचं आहे. आणि त्यानंतर जो कागद आहे तर त्यावरती आपल्याला 2-3 कापराच्या वड्या ठेवून ते कागद आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. तर बघा, कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या तुमची, ही नक्कीच पूर्ण होईल. तर अवश्य तुम्ही उद्या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करून बघा. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती नक्कीच पूर्ण होईल. फक्त श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा आणि अनुभव घ्या. नक्कीच तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.